विठ्ठल सहकारी साखर कारखाना स्वर्गीय औदुंबरराव अण्णांच्या छत्रछायेखाली अतिशय चांगला चालला, मधल्या काळात संकटात आला. अभिजित पाटलांनी त्या कारखान्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं पॅनल निवडून दिलं, त्यांनीही त्याच्यासाठी चांगले परिश्रम घेतले. पण आता अभिजित पाटलांनाच ताब्यात घेण्याचा प्रकार चाललाय आणि त्यांना आज उद्या त्यांचा प्रवेश होईल असं मी ऐकलं. भारतीय जनता पक्षात त्यांना घेतील का? अभिजित पाटील फार धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी काम करत होते. अभिजित पाटील फार शरद पवार यांच्यासाठी काम करत होते. म्हणून एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं, तसं गेल्या दोन चार दिवसात त्या बिचाऱ्यांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय. आता शेवटी माणूसच आहे, कारखानदारी आहे, प्रश्न अनेक आहेत, त्यामुळे आता तूर्त ते तिकडं जात आहेत असं दिसतंय. पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की ते का जात आहेत त्याची कारणं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते जात असतील तर जाऊ दे, काही बिघडत नाही. पण बाकीच्यांनी आता जोरात तुतारी वाजवायला सुरुवात करा. एवढी जोरात तुतारी वाजली पाहिजे की अभिजित पाटलांना घेऊन देखील आपला काही उपयोग झाला नाही याचा अनुभव त्यांना आला पाहिजे. त्यांना अजून या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही, ते सगळ्या <laughs> उद्याच्या सात तारखेला तुम्ही दाखवा. आता अभिजित पाटील नाईलाजानं तिकडे जातात. आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहित नाही, पण त्यांनी तरी प्रवेश होईल या दोन चार तासात, आठ दहा तासात. पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ते पलीकडे गेले आणि परत इकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं, ते कोण? नेताजी पालकर. तसं आपले हे नेताजी पालकर होतील, तुम्ही काही चिंता करू नका. आता परिस्थितीच अडचणीची आहे म्हणून चाललंय, ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, तुम्ही समजून.